नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वाळवणाच्या पदार्थामधील सर्वात सोपी रेसिपी करणार आहोत. तर आज आपण सर्वांचेच आवडीचे उपवासाचे साबुदाणा बटाटा पळी पापड करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे दोन वाट्या साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. खिचडी करण्यासाठी किंचितसा मोठा असा साबुदाणा आपण वापरतो तो साबुदाणा इथं घेतलेला आहे. हा साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घे घेऊयात. साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून हा साबुदाणा जवळपास सात ते आठ तासांसाठी म्हणजे एका रात्रीसाठी भिजत ठेवून देऊया. कमीत कमी साबुदाणा चार ते पाच तास भिजणे तरी आवश्यक असते. दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा बटाटा पापड करण्यासाठी इथे एक जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे. पातेलं थोडंसं मोठंच वापरायचं आहे. यामध्ये ज्या वाटीने आपण दोन वाट्या साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने इथे आठ वाट्या पाणी या पातेल्यामध्ये घालून घेऊया. दोन वाट्या साबुदाण्यासाठी आठ वाट्या पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे पातेलं उचलून गॅसवरती एक उकळी येऊ देण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे सात ते आठ तासानंतर साबुदाणा चांगला भिजलेला आहे. साबुदाणा भिजत घालत असतानाच आपण यामध्ये खूप जास्त पाणी न वापरल्यामुळे तसेच कमी प्रमाणातही पाणी न वापरल्यामुळे साबुदाणा एकदम मस्त असा भिजलेला आहे. आता हा साबुदाणा पूर्णपणे सुट्टा करून घेऊया. अशा प्रकारे साबुदाणा आता सुट्टा करून घेतल्यामुळे पळी पापडामध्ये अजिबातही गाठी होत नाहीत. या पळी पापडांसाठी साबुदाणा जर खूप जास्त प्रमाणामध्ये भिजला गेला तर साबुदाणा पाण्यात टाकल्यानंतर साबुदाणा विरघळला जातो. सात ते आठ मिनिटांनंतर इथे या पाण्याला एक चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम बारीक करून पूर्णपणे सुट्टा करून घेतलेला साबुदाणा यामध्ये घालून घेऊया. उकळी यायच्या आधीच जर साबुदाणा तुम्ही पाण्यामध्ये घातला तर साबुदाणा पाण्यामध्ये विरघळू शकतो, त्यामुळे एक चांगली उकळी आल्यानंतरच साबुदाणा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता पुढची सर्व प्रोसेस मध्यम आचेवरती करून घ्यायची आहे. साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत या पळी पापडामध्ये बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे तीन मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये बटाटे वापरू शकता. सर्व बटाट्याची साल काढून झाल्यानंतर खोबरे खिसायच्या खिसणीने हा किस करून घेऊया. सर्व बटाटे किसून झाल्यानंतर आपल्याला हा किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यामुळे पापडाचा रंग अजिबातही बदलत नाही, अगदी पांढरा शुभ्र पापड तयार होतो. तर इथे मी हा किस तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनिटांनंतर साबुदाणा उमलून एकदम वरती आल्यानंतरच यामध्ये आपल्याला हा किसून घेतलेला बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. साबुदाण्याबरोबरच आपण यामध्ये बटाट्याचा किस घातला तर किस पापडामध्ये मध्ये अजिबातही दिसणार नाही, तो विरघळून जाईल. त्यामुळे या स्टेजलाच इथे बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. वाळवण्याच्या पदार्थामध्ये जरा बेतानच मीठ वापरायचं आहे. तुम्हाला जर तिखट प पापड खायला आवडत असतील तर तुम्ही इथे यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट वापरू शकता. आता यावरती झाकण ठेवून एकदम मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर वाफ काढल्यानंतर हे मिश्रण बरंचसं पातळ असं आहे. तर हे मिश्रण किंचितसं घट्टसर होईपर्यंत असंच एकसारखं हलवत राहायचं आहे. तर जवळपास अर्ध्या तासानंतर इथे या पापडाचं मिश्रणाचा थोडासा कलरही बदललेला आहे व मिश्रण किंचितसं घट्टसर असं झालेलं आहे. आता हे मिश्रण किंचितसं थंड होईपर्यंत बाजूला ठेवून देऊया. इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इतर पळी पापडांचं कसं असतं की जितकं मिश्रण चांगलं शिजलं जातं तितके पळी पापड छान तयार होतात, परंतु हे साबुदाणा पळी पापड खूप जास्त प्रमाणात शिजवून घ्यायचे नाहीत, तसेच हे मिश्रण कमी प्रमाणामध्येही शिजवायचं नाही. हे मिश्रण कमी प्रमाणामध्ये शिजवलं तर पापड तुटू शकतात व जास्त प्रमाणामध्ये शिजवलं तर साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून जाईल. तसेच पापड खाताना ते अजिबातही खुसखुशीत लागणार नाही, ते अगदी दाताखाली येतात. हे मिश्रण किंचितसं कोमट झाल्यानंतर बाहेर अंगणामध्ये एक पॉलि पॉलिथिनची सीट अंतरलेली आहे, त्यावरती छोट्या छोट्या आकाराचे पापड घालून घेऊया. हे मिश्रण अशा प्रकारे नुसतं ओतत जायचं आहे. इथे हे पापड खूप जास्त प्रमाणामध्ये पातळ करून घ्यायचे नाही, तसेच ते खूप जास्त जाडही ठेवायचे नाहीत. हे मिश्रण थोडंसं असं ओतत न्यायचं आहे. तरी ते सर्व पापड घालून झालेले आहेत. आता आपल्याला हे पापड दोन दिवसासाठी कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे आहेत. दोन वाटी साबुदाण्यामध्ये व तीन बटाट्यांमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये पापड तयार होतात. दोन दिवसानंतर इथे पापड पूर्णपणे सुकलेले आहेत व एकदम ताटलीभर पापड तयार झालेले आहेत. आपलं पापडाचं मिश्रण योग्य प्रमाणामध्ये शिजलेलं असल्यामुळे पापड अजिबातही तुटलेला नाही.
यातील थोडेसे पापड तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक पापड सोडून घेऊया व मध्यम आचेवरती आपल्याला हा पापड चांगला तळून घ्यायचा आहे. तर हा पापड जवळपास दुपटीने फुललेला आहे व एकदम पांढरा शुभ्र उठलेला आहे. यातील एक पापड आपण तोडून पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम खुसखुशीत असा हा पापड बनलेला आहे. तसेच यातील साबुदाणाही अजिबात विरघळलेला नाही, तसेच बटाट्याचा किसही विरघळलेला नाही. एकदम मस्त असे पापड बनलेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.